व्यक्ती राज्यकर्ते प्रशासक यांचं स्वलंधन स्वातंत्र्याच्या नंतर एक अत्यंत प्रभावी आणि समन देशाच्या सगळ्या राज्यांना एकत्रित ठेवण्याचं कसे महत्वाचे तामिर ज्यांनी केले की सरदार पटेल यांचा उल्लेख हा त्यांनी करावा सरदार उत्तर प्रदेशम पंथ देश गृहमीन सिंधी अनुभव ऐं महाराष्ट्र सुधा योगदान तव्हां मदद यशंकर चवण देश गृहमंत्री हु शंतराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते त्यामुळे या फराची प्रतिष्ठा आणि रजमा ही वाढवण्याच्यासाठी या थोड देशभाने अतिशय मनाचं काम केलं आहे आमचं शेजारचं राज्य गुजरात इथे तरी गुजरात आणि महाराष्ट्र हे एक राज्य होतं आणि गुजरातने सुद्धा अतिशय उत्तम प्रशासक यांचं ओळख देशाला करून दिली किंवा लोकांना फारसे कदाचित माहिती नसेल बाबूबाई दसुबाई म्हणून एक अतिशय कर्तव्य स्वच्छ आणि प्रामाणिक असे मुख्यमंत्री गुजरातने दिलेले होते बाबू यांच्या नंतरच्या काळामध्ये माधवसिंह सोळंके असतील शिवनबाई फटेल असतील अनेकांची नावं सांगता येतील की गुजराती उत्तम प्रशासक देशाला दिले ही जी नावं मी आत्ता आपल्या सगळ्यांना सांगितलं त्यांचं एक वैशिष्ट्य होतं की यापैकी कोणालाही त्यांच्या राज्याचा कधी तडिभाव केलं गेलं तो फसंत कधी राज्यकर्त्यांच्यावर राहणार नाही आणि त्यामुळं त्यांनी फार न केलेले आणि गृह खातं आणि गुजरात म्हणून योगदान देणार आहे अशा प्रकारच्या नेत्यांची आणि मला आठवण होती आज देशाच्या गृहमंत्र्यांनी काही भाषणं केली विधान केली भाषणं करण्याचा त्यांचा अधिकार आहे पण थोडी वर वाहिती अधिक घेऊन वाच व्हाय वाच केली तर लोकांच्या मनामध्ये शंकेची स्थिती निर्माण होईल त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून माझी आठवण त्यांना झाली आणि एकोणीसशे अठ्ठावन्न सालापासून मी राजकारणात फसरताना काय केलं त्याचा उल्लेख त्यांनी इथे केला कारणाची माहीत असेल मला माहिती नाही ती अठ्ठ्याहत्तर झाली म्हणजे आज त्याला जवळपास चाळीस वर्ष होऊन गेली त्यावेळेला हे व्यक्ती कृत होते राजकारणाची मला माहिती नाही पण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी राज्याचा मुख्यमंत्री होते आणि माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसेनाचे नेते उत्तमराव पाटील दुसरे नेते हर्ष अडवाणी अकोला डॉक्टर समीनाथ चोपे असे अनेक तरतुद जनसंघाचे लोक माझ्या मंत्रिमंडळामध्ये होते आणि संबंधच्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या सरकारचा जर तुम्ही माहिती घेतली किंवा वाचन केलं तर आता सगळ्यांनी महान महाराष्ट्राच्यासाठी एकच येथून अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलं आणि म्हणून मी मुख्यमंत्री असेल उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असेल हर्षे नगरविकास खात्याचे मंत्री असतील स्वर्मराव तोफे या आरोग्य खात्याच्या मंत्री असतील असे अनेक लोक कर्तृत्व लोक आणि ज्यांची फारसभणी जनसंघाची आहे त्या सगळ्यांनी माझ्या सगळ्यात काम केलं आणि त्याच वेळेला संघटनेमध्ये आणखी दोन लोकांचे मला आठवण होते की त्यांनी संघटनेमध्ये राहून आमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य केलं त्याच्यामध्ये वसंतराव भागवत आणि प्रमाण महाजन यांचा उल्लेख हा कसा करण्याच्या ठिकाणी करावा आणि त्यामुळं ही सगळी नेतृत्वाची फळी ही भाजपनं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या नंतरच्या काळामध्ये दिली नंतरच्या काळामध्ये देशामध्ये पक्ष वेगळे वेगळे सत्ते होते पण विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्यामध्ये सुसंवाद होता आणि त्याची ती सांगायची झाली सातंत काय किंवा त्यावेळेस निर्मांसिंग हे आडवाणी साहेब ही नावं लिहायला जातात आज हे स्वतंत्र लोक होते आणि स्वच्छ अतिरेकी भूमिका घेऊन त्यांनी कधी किंवा राजकारण केलं आणि त्याचं एकच उदाहरण सांगायचं झालं तर भृंदा भूकंप झाला आणि देशाच्या मुख्यमंत्र्यांची बैठक प्रधानमंत्र्यांनी वर्गवली आणि त्या बैठकीमध्ये एक प्रश्न उपस्थित केला गेला की ही संकटे येतात भूकंप होत आहेत अतिवृष्टीने महापुराने नुकसान होतं याची एक नीती देशात ठरवली पाहिजे आणि त्याच्यामुळे अचल विहारीने देशाचं दिनास्त्र फॅमिंग हे करण्याच्या संबंधीचं काम शरद पवारांच्या सोफावर संकण्याचा मुंबईचा महाव्यवसा असे काय म्हणून त्यांच्या फ्रीच आहे ही मतं त्या ठिकाणी अति दिन्यवादी आणि शेवटी विरोधी हातात असताना माणसाचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुरू होतं केलं ही पार्श्वभूमी भाजपच्या नेत्याच्यामध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हल्लीच्या घरामात त्यांनी ज्या सगळ्या जे काही व्याख्यान दिले भाषण केले ते मी किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचे जे काही उल्लेख केले त्याचा म्हण त्यांना केंद्र भर कारण मला त्यामध्ये एक काही म्हण आहे मला काही ते आठवत नाही तुमच्या इंद्राचा अलावर आणि कुसूपुरं ते करताना तर त्याच्यामध्ये हे वर्ष हे झालं त्यामुळं त्याचा अधिक सांगण्याच्याबद्दलची छाया होऊ शकत नाही आता उद्धव ठाकरेंच्याबद्दलसुद्धा त्यांनी काय भूमिका घेतली हे तुम्ही लोकांनी मांडली आणि उद्धव ठाकरेसुद्धा त्याचा कधीतरी त्याच्याबद्दल त्यांचं त्यांच्यावर सांगतील मला हे माहिती आहे કે એક રસ્ત જ્યાં ગુજરાત મને શકત નહોતી અને તેને મુદ્દે આશ્રમ લેવામાં બાળસાહેર જાવર્ભા સહકાર્ય કરાવવ અશા પ્રકારની વિનંતી હું તેમણે કેવી હતી ચંદ્ર હોય છે માધ્યાપેક્ષા ઉદ્ધવ ઠાકરે સારી ત્યાં મેં काही अधिक काही सांगू इच्छित नाही पण दुसऱ्याला एकंदर पातळी धसरली किती ही सांगायला मला तर ही स्कूल सुद्धा आणि त्यामुळं अशा व्यक्तीने जी काही विधानं केली त्यांची नोंद त्यांच्या फर्शातसुद्धा किती घेतील हे सगळं महत्वाने केलेल्या Y es cierto, ahora que hay veces así, la en